श्री स्वामी समर्थ. तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने आपला बिझनेस खूप चांगला चाललेला आहे. आता मी पार्सल पाठवते बघा. हे आपल्याला आहे हैदराबादहून आलेलं आहे. त्या मॅडम मला बोललेल्या की हैदराबाद नाही, सोलापूरवरून, सॉरी. तर त्या ताई बोलल्या की आधी अर्धा किलो घेऊन बघते. तर ठीक आहे, चालेल. तर ते पार्सल आहे, त्यांचा पत्ता पण आहे, पण मी दाखवू नाही शकत. त्याच्यानंतर हे आहे नाना सोपारा. रेश्माताई, तुझं पण पार्सल आहे, 2 किलो मसाला आहे. त्याच्यानंतर हे चिटकवायचं बाकी आहे, हे पण 1 किलो मसाला आहे घाटकोपरचा. आणि हे आपलं अथर्वचं आहे हे आपलं. तर ह्याच्यामध्ये मी नंबर दिसत नाही, म्हणजे दिसतोय नंबर म्हणून मी असं कोण दाखवते. हे अथर्वचं आहे बघा बघा. तर आता मी चालली कुठे कुरिअर करायला. तर आज मला आहे ना 2-3 दिवस झाले मी काही मसाला बनवला नाही, काहीच नाही. तर मी विचार केला की चला म्हटलं मसाला बनवा, आज मी सगळं कामं करीन. आणि मच्छाला पण बरं नव्हतं ना, तर आता मच्छा ठीक आहे. मच्छाच्या पायाचा एक्स्ट्रा करायला लागेल, कारण की मच्छा पाय टेकवत नाही खाली. आणि मच्छाला मग आता जेवण दिलं तर तू गोळ्या पण खात नाही. माझ्या इकडे चल, चल इकडे, सगळ्यांना सांग तुझं तब्येत कशी आहे, चल सांग लोक सगळ्यांना. हो का, हो का मच्छा, तब्येत कशी आहे तुझी, कशी आहे तब्येत, कशी आहे तुझी? त्याला आंघोळ पण घालायची होती पण नाही घातलं तर आंघोळ त्याला. मच्छा तब्येत कशी आहे सगळ्यांना सांग. Thank you so much, तुम्ही सगळ्यांनी आमच्या मच्छाला हेल्प केल्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमचं कल्याण करेन. बघा त्याचा लागलेला पायाला मी उचलला पण ते लागला नाही, काहीच नाही. हो का, त्याचा लागले पायाला ही बघा, आणि मागं पण लागले. मच्छा मी जाऊ का कुरिअर करायला? त्याला आता चिकन घेऊन येते, अर्धा किलो चिकन आणू का तुला? अर्धा किलो आणू? किती शान आहे बाकी, किती शान आहे, किती उचल झाले गय, लय उचल झाले गय. अगं झाले महिन्याला गावा दवा खात नाही तुम्ही, ह्याला सगळ्यांना सांगा. तू दवा खाला तर बरं होची ना रे माझ्या. अगं बाया बस की कलम तर लगेच बाया की. <laughs> त्याच्या लागलं पायाला, बस सॉरी सॉरी, मला माफ कर, मला माफ कर. हे बघा तू सगळ्यांना म्हण की thank you so much, thank you so much, तुम्ही मला हेल्प केल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. खंडेरायाच्या लग्नाला आई वरादी कोण कोण. अगं बया, अगं माझा माजुल्या माझं लय उजाल झालाय बाया की डोक्यावर हात फिरव म्हणतोय. आता मी आली ना कुरेल करायला चालली, कुरेल देते, करते कुरेल. एक पुण्यामध्ये चाललंय, एक सोलापूरला चाललंय, मुंबईला 2 चालल्यात. आणि ज्याची कुणाची कुरेल म्हणजे पोचलंय त्यांनी प्लीज फोन करून सांगा कमसे कम पोचलंय म्हणून. एवढं तर तकलीफ करा माझ्यासाठी. व्हिडिओ नका बनवू वाटले तर निदान पोचलं म्हणून तर सांगा. आणि जर वाटत असेल तुम्हाला की पोचलाय मसाला व्हिडिओ बनवाव तर व्हिडिओ बनवून पाठवा मला, मी माझ्या यूट्यूबला टाकेन. ठीक आहे, तुमचा चेहरा नका दाखवू पण निदान रेसिपी बनवून दाखवा मसाला कसा आहे कसा नाही. हां ठीक आहे. आपल्या खंडोबाबा ए माच्या सगळ्यांना बायकर बायकर. चला आता मी चालली कुरेल करायला, हात धुते जरा आणि चला आता जाते. बघा आज मला मसाला भाजायचा आहे, मला लसूण चटणी बनवायची, जवसाची चटणी बनवायची आणि शेंगदाणा चटणी बनवायची. ठीक आहे, आणि मस्तपैकी मसाला बनवून तुम्हाला देते एकदम. ठीक आहे, घरपोच.